सोमवारची पूजा म्हटलं की आपल्या डोक्यात एकच विचार येतो की कोणते गंध वापरायचे किंवा कोणते साहित्य वापरायचे, त्याच्यानंतर कोणत्या स्तोत्राचे पठण करायचे, ह्या सर्वांची माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तो व्हिडिओला लास्टपर्यंत तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास शेअर, कमेंट्स आणि लाईक नक्की करायला विसरू नका. तर नमस्कार, मी प्रांजली आणि आजच्या नवीन एका पूजेच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे आहे पूजेसाठी लागणारे साहित्य. तर तुम्ही रोज वॉटर म्हणजे तुम्ही पाण्यात टाकून याची अंघोळ घालायची. त्याच्यानंतर हे गंध आहे, त्याच्यानंतर हा सूत आहे, याला धागा पण म्हणू शकता तुम्ही. त्याच्यानंतर लाल गंध आहे, एक दिवा लावासाठी उजळणी आहे, पिवळं गंध आहे आणि ह्या छोट्याशा डबीमध्ये मी माझा कापूर ठेवलेला आहे. हे डेली यूजसाठी आहे, तुम्ही मंदिरात जाण्यासाठी वेगळं ठेवू शकता. तर हे अत्तर आहे थोडंसं आणि मी हे काळे तीळ एका टिकटॅकच्या डबीमध्ये भरून ठेवलेले आहेत, जे मी बाहेर रोज मंदिरात जाण्यासाठी यूज करते. तर बघू शकता मी पूजेचं साहित्य तुम्हाला शेअर केलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे आहे, हे जे अंघोळ घालत आहे ते पंचामृत आहे. त्याच्यानंतर दुर्वा आहे, तुळशीचं आपल्याला काम नसते तर तुळशी मी माझ्या देवपूजेसाठी आणलेली आहे. त्याच्यानंतर हे बेल आहे, रोज वॉटर आपण याच्यात टाकू शकतो.
रोज वॉटरचे थेंब आपण पाण्यात यूज करायचे.
हे व्हाईट कलरचं भस्म आहे, जे आपल्याला रिअल मिळत नाही तर हे वापरू शकतो. आणि हा व्हाईट कलरचा सूत आहे. त्याच्यानंतर मी पंचामृत तयार करून घेत आहे. त्याच्यामध्ये दही, दूध आणि मध आणि गोमूत्र जे आपल्याला शुद्ध मिळतं, आमच्याकडे खेड्यात शुद्ध गोमूत्र मिळतं, ते मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि गूळ किंवा साखर तुम्ही वापरू शकता. तर आधी मी पाण्याने जल अर्पण केलं महादेवाला. त्याच्यासाठी मी शिवस्तुती म्हणून एक शिवस्तुती येते, ते मी वाचन केली, ते माझ्या पाठच आहे शिवस्तुती, तर त्याचे पठण केले मी. त्याच्यानंतर पंचामृताने शिवनामावली, सहस्त्रनामावली येते, त्याचे पठण केले. त्याच्यानंतर पूर्ण पंचामृत संपेपर्यंत शिवस्तुतीचे आणि सहस्त्रनामावलीचे पठण केले. त्याच्यानंतर पिंडीला मी एका छोट्याशा संजापात्रात ठेवले, जे मी नेहमी तांब्याच्या भांड्यात किंवा संजापात्रात नेहमी ठेवत असते. त्याच्यानंतर मी अत्तरचा वापर केला, अत्र जे असतं त्याचा वापर केला. ते लावल्यानंतर मी पिवळं गंध त्याला लावलं सगळीकडे आणि तेही शिवस्तुती म्हणतच गंध लावून घेतलं. त्याच्यानंतर लाल गंध जे येते ते मी लावले, बघू शकता तुम्ही, लाल गंध पण सगळीकडे लावले. त्याच्यानंतर मी भस्म थोडासा टाकला.
9, 21, 51 अशा तिळाचा मी त्यांना अभिषेक केला.
त्याच्यानंतर मी नऊ किंवा त्याच्यानंतर मी त्यामध्ये अक्षित किंवा काळे तीळ अर्पण केले. त्याच्यानंतर जिथे पार्वतीचे स्थान आहे तिथे हळद कुंकू वाहून फूल अर्पण केले. तर पार्वतीचे स्थान जिथे आहे तिथे आपण लाल फूल अर्पण करू शकता. मी पांढरे फूल अर्पण केले. त्याच्यानंतर जानवे घातले, 9 याचे किंवा 7 याचे तुम्ही जानवे घालू शकता. तर ते मी 7 याचे जानवे घातले. महादेवाला मी 5 किंवा 7 याचे जानवे अर्पण करते. त्याच्यानंतर बेल जे तोडून आणलं होतं ते मी गोमूत्र टाकून शुद्ध करून घेतलं. त्याच्यानंतर ते 108 बेल एक अध्याय वाचत मी ते बेलाचे त्यामध्ये अर्पण केलं. 108 बेल मी अशा प्रकारे एक एक करून सर्व बेल महादेवाला अर्पण केलं. तर तुम्ही तुमच्या मनानुसार कोणतंही शिवस्तुती किंवा शिवसहस्त्रनामावली किंवा शिवलीलामृतामध्ये जे पाठ दिलेले आहे ते तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही शिव जे पशुपतीचं व्रतसुद्धा तुम्ही तुमच्या अशा इच्छेप्रमाणे घरीच करू शकता. तर मी एक हे सर्व झाल्यानंतर एक जलधारा आहे, ती छोटीशीच आहे, माझ्यासाठी आणलेली आहे मी घरगुती. तर ती जलधारा मी नेहमीच रोजच डेली यूज करते. तर ती जलधारा मी त्यावर लावून दिली. त्याच्यानंतर जलधारेची पूजा करून त्यामध्ये फूल अर्पण केलं. अशा प्रकारे महादेवाला प्रसन्न करण्यासाठी छोटीशी मी पूजा करत असते. तर ते तुम्ही करू शकता. आणि माझ्या व्हिडिओमध्ये काही कमी असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यांपर्यंत छोटीशी पूजा माझी पोचवा आणि तुम्हाला त्याचा उपयोग झाला तर नक्की कळवा. आणि मला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे पूजा अर्पण केल्यानंतर तुम्ही एका फळाचा नैवेद्य दाखवू शकता. मी तेव्हाच फळाचा नैवेद्य दाखवते आणि त्याच्यानंतर आरती करते. धन्यवाद.